इंदिरनगरमध्ये एकवीस अपार्टमेंटसाठी तेरा बोरवेल कामांचे स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या हस्ते उद्घाटन विविध विकास कामांना वेग मालगाव रोड इंदिरानगर येथे स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या हस्ते तब्बल एकवीस अपार्टमेंटसाठी तेरा बोरवेल कामांचे भव्य उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाण्याच्या वाढत्या गरजांचा विचार करून प्रत्येकी दोन अपार्टमेंटच्या दरम्यान एक बोरवेल बसवण्याचा निर्णय घेण्यात आला असून या कामाला प्राधान्याने सुरुवात करण्यात आल्याचे आवटी यांनी सांगितले इंदिरानगर परिसरातील विविध विकासकामांना सध्या मोठा वेग आला आहे प्रत्येक समोर पेविंग ब्लॉक बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात असून बहुतांश ठिकाणी हे काम पूर्ण झाले आहे रहिवेशनच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व परिसराचे सौंदर्य लक्षात घेऊन ज्या अपार्टमेंटमध्ये गेट आणि जाळी बसवण्याची आवश्यकता होती त्या सर्व ठिकाणी हे काम जवळपास पूर्णत्वास आले आहे नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे हे प्राथमिक ध्येय असल्याचे आवटी यांनी यावेळी स्पष्ट केले वसाहत उभारताना हटवण्यात आलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरणही पूर्ण झाले आहे पुतळ्याचे ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी आकर्षक छत्री बसवण्याचे काम लवकरच हाती घेण्यात येणार माहितीही त्यांनी दिली सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या हद्दीत अनेक ठिकाणी विकास कामे सुरू असली तरी ही कामे सर्वाधिक गतीने पार पडत असल्याचे नागरिकांनी समाधानाने समाधान व्यक्त केले आज मालगाव रोड इंदिरानगर येथे आज आपण जवळजवळ तेरा अपार्टमेंट आहेत टोटल इथं एकवीस अपार्टमेंट आहेत टोटल आणि यामध्ये तेरा बोर मारण्याचं नियोजन केलेलं आहे त्या कामाला सुरुवात झालेली आहे दोन अपार्टमेंटच्या मध्ये एक बोर असं महापालिकेच्या वतीने इथं बोर मारतो आहे त्याच पद्धतीनं इंद्रानगर वसाहतीमध्ये जेवढ्या अपार्टमेंट आहेत त्या सगळ्या अपार्टमेंटला आपण ब्लॉक बसवून देण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने ज्या अपार्टमेंटला जाळी आणि गेटची गरज आहे त्या ठिकाणी जाळी आणि गेट बसवण्याचं काम चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां साहेबांचा पुतळा आपण दोन वर्षापूर्वी इथं सुशोभीकरण केला कारण की इंदिरा नगर वसात बांधत असताना तो पुतळा आपण काढून ठेवला होता आणि आता नुकतंच आपण त्याचं दुशुभीकरण केलं आहे आणि आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्यावर जी एक अट्रॅक्टिव छत्री आपण करतोय जेणेकरून पुतळा ऊन वारा पाऊस याच्यापासून त्याचं संरक्षण व्हावं ह्या दृष्टीनं आपण करतो या सगळ्या कामाचा आज तिथं पाहणी केली आणि बोरच्या कामाचं उद्घाटन केलं मला सांगायला आनंद वाटतो की सांगली मिरज कुपवाडमध्ये जेवढे इंदिरानगर वसाहतसारखे जि जिथं जिथं ब्लॉक आहेत म्हणजे सांगली असेल कुपवाड असेल मिरज असेल त्या सगळ्यात जास्तीत जास्त काम आपल्या मिर्जातील इंदिरानगरमध्ये झालेलं आहे आणि सगळं महापालिकेचं असेल आता मी सुरेश बापू औटींच्या मार्गदर्शनाखाली असेल सुरेशबापू खाडींच्या साथीनं असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझे स्थानिक सगळे बंधुकुल्ले सहकार्याने नागरिकांच्या So pasa aquí